भगिनींनो, नमस्कार. मी वैशाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल तुमच्या मनात अनेक प्रश्न आहेत आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे माझा जून महिन्याचा हप्ता का आला नाही? अनेकांना वाटतंय की जून आणि जुलैचा हप्ता एकत्र मिळेल. पण थांबा, तुमचा हप्ता कायमचा तर बंद झाला नाही ना? सरकारने आता नियम कडक केले आहेत आणि अपात्र महिलांना योजनेतून वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच्या या महत्त्वाच्या बातमीतून आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. तुम्ही योजनेसाठी पात्र आहात की अपात्र, हे कसं ओळखायचं? चला पाहूया. सर्वप्रथम एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्या. शासनाने योजनेच्या सुरुवातीलाच काही नियम आणि पात्रतेचे निकष ठरवले होते. आता या निकषांमध्ये न बसणाऱ्या महिला लाभार्थ्यांचे हप्ते थांबवण्यात येत आहेत. याची सुरुवात जून महिन्याच्या हप्त्यापासून झाली आहे. अनेक महिलांना याच कारणामुळे जूनचा हप्ता मिळालेला नाही. आता पाहूया कोणत्या प्रमुख कारणांमुळे महिलांना अपात्र ठरवले जात आहे. पहिले आणि सर्वात मोठे कारण, सरकारी कर्मचारी किंवा मानधनधारक. ज्या भगिनी सरकारी नोकरीत आहेत किंवा मानधनावर काम करत आहेत आणि त्यांचे वेतन किंवा मानधन आधार कार्डशी जोडलेले आहे, त्यांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. ही योजना पूर्णपणे आधार आधारित असल्याने अशी प्रकरणे आता सहजपणे समोर येत आहेत. दुसरे महत्त्वाचे कारण, निराधार योजनेच्या लाभार्थी. अनेक महिला भगिनी निराधार योजनेचा लाभ घेतात. या योजनेचा नियम असा आहे की जर तुम्हाला इतर कोणत्याही योजनेतून 1500 रुपयांपेक्षा जास्त मानधन मिळत असेल, तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. निराधार योजनेतून 1500 रुपये मिळत असल्याने या योजनेच्या लाभार्थी आता लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरत आहेत आणि त्यांचे हप्ते बंद करण्यात येत आहेत. तुम्ही जर पोर्टलवर लॉग इन केले तर तिथे तुम्हाला निराधार योजनेचे लाभार्थी आहात असे दाखवले जाईल. मोबाईल ॲपवरून अर्ज केला असल्यास आणि माहिती दिसत नसल्यास जवळच्या महिला आणि बालविकास विभागाच्या कार्यालयात संपर्क साधा. तिसरे कारण, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न. या योजनेसाठी 2.5 लाख रुपयांची वार्षिक उत्पन्न मर्यादा होती. ज्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे आणि याची नोंद कुठेही आहे, जसे की इन्कम टॅक्स रिटर्न, अशा महिलांनाही अपात्र केले जात आहे. चौथे कारण, चार चाकी वाहन. ज्या महिलांच्या नावावर किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहन नोंदणीकृत आहे, अशा लाभार्थ्यांनाही चौकशीनंतर अपात्र ठरवून त्यांचे हप्ते बंद करण्यात आलेले आहेत. एक दिलासादायक बाब, पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता घेणाऱ्या महिला मात्र या योजनेसाठी पात्र आहेत, कारण या योजनेतून मिळणारी रक्कम 1500 रुपयांपेक्षा कमी असल्याने उर्वरित रक्कम लाडकी बहीण योजनेतून दिली जात आहे.
मग आता तुम्ही काय करायचं? भगिनींनो, जर तुमचा जून महिन्याचा हप्ता आलेला नसेल तर सर्वात आधी वर सांगितलेल्या कारणांपैकी कोणत्या कारणामध्ये तुम्ही बसता का हे तपासा. जर तुम्ही यापैकी कोणत्याही अपात्रतेच्या निकषात बसत असाल तर नियमानुसार तुमचा हप्ता बंद झाला आहे हे समजून घ्यावे. परंतु जर तुम्हाला खात्री आहे की तुम्ही कोणत्याही अपात्रतेच्या निकषात बसत नाही आणि तुम्ही योजनेसाठी पूर्णपणे पात्र आहात, तरीही तुमचा हप्ता थांबला असेल तर अजिबात काळजी करू नका. तुम्ही तात्काळ आपल्या जवळच्या महिला आणि बालविकास विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधा आणि आपल्या समस्येची माहिती द्या, जेणेकरून तुम्ही पात्र असाल तर तुमचे हप्ते पुन्हा सुरळीत सुरू होतील. तर ही होती माझी लाडकी बहीण योजनेच्या थांबलेल्या हप्त्यामागील महत्त्वाची कारणे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.